Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण स्वाभिमान योजनेतील जमिनीची कमाल मर्यादा अट रद्द करा मागणीकरता पॅन्थर आर्मीच्या आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत उपोषण हल्लाबोल आंदोलनास सुरुवात. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील भूमिहीन शेतमजुरांना सबल करणाऱ्या कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेतील जमिनीची कमाल मर्यादा बागायतकरिता 8 लाख रुपये व जिरायतकरिता 5 लाख रुपये ही अट रद्द करून बाजारभावानुसार शेतजमिनी खरेदी करून द्याव्यात. या प्रमुख मागणीकरता पॅन्थर आर्मी स्वराज्य सेनेच्या वतीनं मुंबई आझाद मैदान येथे आज सकाळी 10 वाजलेपासून संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संतोष एस आठवले, राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र सिंग वालिया, महाराष्ट्र प्रदेश प्रभारी उमेश जामसांडेकर, राष्ट्रीय संघटक अमोल कुरणे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महेंद्र वाघमारे, महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी अध्यक्षा ज्योतिताई झरेकर, महाराष्ट्र प्रदेश मुख्य संघटक लक्ष्मीकांत कुबडे, पालघर जिल्हा प्रमुख आशा मोरे, पुणे शहर प्रमुख जावेद शेख, पुणे शहर संघटक सीताबाई क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीत बेमुदत उपोषण हल्लाबोल आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. लोकहिरा न्यूजकरिता डॉक्टर ख. र. माळवे.
त्याचबरोबर महिलांच्या संदर्भातली आमची मागणी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खाजगी बचत गटाच्या माध्यमातून मोठ्या पद्धतीनं महिलांना कर्ज वाटप केलेले आहे, पण हे कर्ज फेडत असताना या महिलांना नाकेनऊ आलेलं आहे. एकीकडं तुम्ही लाडकी बहीण म्हणून 1500 रुपये दिला, पण या ज्या काय महिला आहेत या महिलांच्यावर जे काय 5,000पासून 5 लाखापर्यंतचे जे कर्ज आहेत ही कर्ज महिलांची सगळी कर्ज या राज्य सरकारनं माफ केली पाहिजेत अशी आमची आग्रही मागणी आहे.
त्याचबरोबर आपल्या <clears throat> Sangli, Satara, Kolhapur, Solapur आणि बीड, उस्मानाबाद या भागामध्ये सिंथेटिक मिल्क तयार केलं जातं. खूप मोठी एक अशी घटना आहे की पूर्वीच्या काळामध्ये दुधामध्ये पाणी मिक्स करणं, पाण्याची भेसळ करणं हे पाप मानलं जायचं. पण आज काही दुधावरचे बोके असे निस्तार म्हणजे निर्डावलेले आहेत की त्यांनी सरळ सरळ केमिकलयुक्त आणि सिंथेटिक दुधाची निर्मिती केली जाते. पुणे, मुंबई आणि तत्सम <clears throat> मोठ्या शहरामध्ये ते दूध या ठिकाणी पाठवलं जातं. तर त्या दुधामध्ये जी काय कृत्रिम भेसळ आहे, त्या भेसळमध्ये अनेक विविध प्रकारचे त्यामध्ये केमिकल्स आहेत आणि त्याच्यामुळं या भेसळ करणाऱ्या आणि दुग्धजन्य भेसळाचे पदार्थ जे उत्पादन करणाऱ्या लोकांच्यावर या राज्य सरकारनं फाशीची शिक्षेची तरतूद करावी. त्याचबरोबर मोठ्या पद्धतीनं <clears throat> महाराष्ट्रामध्ये कॅन्सरचे रुग्ण आढळायला लागलेत, खास करून पश्चिम महाराष्ट्रात.